आयुष्य असं होत नाही. ही एक प्रकारची परीक्षा आहे आणि त्या परीक्षेला आपण समजून घेणं गरजेचं आहे. ही परीक्षा जर आपल्याला समजली तर आपण आयुष्यामध्ये कोणत्याही डोंगरावर काय, कोणत्याही पर्वतावर चढू शकतो आणि हे पर्वतच काय तर कोणतंही यश आपण संपादन करू शकतो. या पद्धतीनं एमपीएससीच्या बाबतीमध्ये आहे. आणि मी तुम्हाला म्हणलो की महाराष्ट्रातील विद्यार्थ्याचा डंका हा राज्यामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये गाजवायचा आहे. त्यामुळे आपल्याला सेंट्रलच्या परीक्षा या माहीत असणं गरजेचं आहे. ओके, पण एमपीएससी ची सुरुवात केली तर आपण पहिले 1-2 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो. त्याच्यानंतर एक वादळ येते आणि ते वादळ आपल्या हृदयाला धुकधुक करायला लागते आणि असं धुकधुक करायला लागते की आपलं वाटोळं त्या वादळानं होणार म्हणजे होणार म्हणजे होणार. सपोज एखाद्याच्या आयुष्यामध्ये बघा, एखाद्याच्या आयुष्यामध्ये चांगला अभ्यास करत असताना आपण अचानकपणे एखादं एंट्री कोणाची तरी होते आणि एंट्री झाली की मात्र आपलं त्या ठिकाणी काय होते तर नुकसान होते. हे पण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्या गोष्टी तुम्ही 100% केल्या पाहिजेत आणि ज्या गोष्टी तुम्हाला टाळता येतील त्या गोष्टी तुम्ही 100% टाळल्याच पाहिजे. आता बघा, एमपीएससीचा अभ्यास करत असताना तुम्ही कोणत्या प्रकारच्या पुस्तकाला आतापासून हँडल केलं पाहिजे. तुम्ही एमपीएससीचा जर अभ्यासक्रम पाहिला तर मॅक्सिमम अभ्यासक्रम हा 10वी पर्यंतचा आहे. किती जणांना 10वीचा अभ्यासक्रम म्हणजे 10वी पास झालेले किती जण आहेत रे? सगळे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुम्हाला एमपीएससीचा अभ्यासक्रम ऑलरेडी माहित आहे. तुम्हाला माहित आहे का, 5वी ते 10वी पर्यंतचा पूर्ण अभ्यासक्रम हा एमपीएससीच्या राज्यसेवेला आहे. एमपीएससीच्या पूर्ण राज्यसेवेपर्यंत काय तर 10वी पर्यंतचा सिलेबस आहे. आणि तुम्ही जर एमपीएससीचा अभ्यास करू शकत असाल किंवा करायची इच्छा असेल तर पहिले क्रमिक पुस्तकं वाचणं चालू करा. ओके, त्यामध्ये जर तुम्ही इतिहासाचा जर भाग घेतला, 5वीचा इतिहास खूप महत्वाचा आहे, त्याच्यानंतर 8वीचा इतिहास खूप महत्वाचा आहे, त्याच्यानंतर 11वीचा इतिहास खूप महत्वाचा आहे, त्याच्यानंतर 12वीचा इतिहास ही खूप महत्वाचा आहे. हेच तुम्हाला तिकडे एमपीएससी मध्ये आहे. ओके, त्यानंतर जर तुम्ही विज्ञानचा अभ्यास केला, 5वी ते 10वीच्या बाहेर एकही प्रश्न एमपीएससीचा आतापर्यंत 5वी ते 10वीच्या बाहेर गेलेला नाहीये. तुम्ही जर व्यवस्थित जर एमपीएससी बघत असाल तर.
त्याच्यामुळे बघा, तुम्ही जर अभ्यास करायच्या तयारीत असाल तर पहिली गोष्ट 5वी ते 10वी पर्यंतचा अभ्यास नीट करणं आणि त्यासोबतच 12वी पर्यंतचा देखील अभ्यास नीट करणं, या सर्वच तुमच्या बेसिक ज्या काही टर्निंग पॉइंट्स असतात, फर्स्ट लाईफची टर्निंग पॉइंट जी 10वी आहे तिथपर्यंतचा पूर्ण अभ्यास हा कुठपर्यंत असते तर MPSCच्या DC DYSP पर्यंत असते. म्हणजे हे तुम्हाला लक्षात येणं पण गरजेचं आहे. आता बघा, तुमच्यातले काही डाऊट्स असतील तर मला विचारा की तुम्हाला कोणते डाऊट्स आहेत किंवा कोणत्या परीक्षेबद्दल तयारी करायची आहे. कुणाला पोलीस व्हायचं असेल तर पोलीस होण्यासाठी बघा फक्त 3 विषय असतात, एक गणित असते, एक बुद्धिमत्ता असते, त्याच्यानंतर GK GS आणि मराठी. फिनिश. गणित बुद्धिमत्ता एकत्र काउंट केल्या जाते तिथे आणि 100 मार्काची परीक्षा असते आणि 100 मार्काचा पेपर असतो आणि तो खूप इझी लेवलचा असते, म्हणजे वन लाईनरचे सर्व प्रश्न असतात. जर तुम्ही तलाठी भरती देऊ शकत असाल तर तलाठी भरतीला देखील 100 प्रश्न असतात आणि मराठी 25 असते, इंग्लिश 25 असते, GK GS 25 असते आणि मॅथ रिजनिंग 25 असते. म्हणजे प्रत्येक विषय हा 25-25 मार्काचा असतो त्या ठिकाणी, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही रेल्वेच्या स्टेशन मास्टरच्या परीक्षेसाठी इलिजिबल असाल तर तुम्ही जर 12वी पास असाल तर स्टेशन मास्टरची परीक्षा देऊ शकता का? नाही देऊ शकत. पण रेल्वेच्या अंतर्गत येणाऱ्या क्लरिकलच्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. मग क्लरिकलच्या कोणत्या परीक्षा आहेत सर? जे TC type मध्ये परीक्षा आहेत ते पण तुम्ही 12वी बेसिसवर देऊ शकता, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, या परीक्षेच्या अनुषंगाने आता बघा मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार आहे, कारण तुम्ही ऑलरेडी खूप जास्त वेळ बसलात आणि मला थोडा उशीर झालाय. की मला समजतंय तुमच्या भावना तुमच्या वयातून मी गेलेला आहे आणि मी पण एका काळी एक विद्यार्थी होतो, पण तुमच्या काही प्रश्नांना सामोरे जात असताना मला असं वाटतंय तुम्ही जर खरंच MPSC ची तयारी करत असाल तर 100% नांदेडमध्ये श्रीनगर येथे सायन्स कॉलेज रोडवर सोल्युशन MPSC academy आहे, तिथं तुम्ही येऊ शकता. आता बघा, मी ज्यावेळेस बोलतोय त्यावेळेस तुम्ही सिलेबसच्या बाहेर काहीच नाही बोलत आहे. जर सिलेबसच्या बाहेर सोडलं तर एकही पोरगं इथं हालू देत नाही आम्ही, एवढी ताकद आहे. पण ह्याचं तुम्हाला आउटपुट काहीच नाही भेटणार. महाराष्ट्रामधून तलाठी भरतीला 500 पोरांचं सिलेक्शन करून दिलंय आम्ही. किती तर 500 पोरांचं. आता न्यायालय भरतीचे मॉक इंटरव्ह्यू गेले, 400 पोरं नांदेडला आलेले होते आणि तुम्हाला सांगतो न्यायालय भरतीमध्ये किमान 2000 पोरं लागतील यावर्षी आमच्या. किमान 2000 पोरं ऑनलाईनच्या माध्यमातून लागण्याची शक्यता खूप आहे. 50% म्हणजे 1000 तर लागणारच आहे, 2000 पोरं तर 100% लागणारच आहे. नगर परिषदेची मागच्या वेळेस परीक्षा झाली, नगर परिषदेच्या परीक्षेमध्ये 300 पोरं आपल्या अकॅडमीचे झालेले आहेत ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून.
जर तुम्ही आता आम्ही पहिल्यांदाच MPSC कडे वळत आहोत, कारण MPSC ही गाफील परीक्षा नाहीये, तर याच्यामध्ये खूप सावधान असलं पाहिजे, याच्यामध्ये आपण खूप रेडी असलं पाहिजे, मग तशा प्रकारची टीम घेऊन आपण तयार असलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातून टॉप 10 मध्ये असलेले जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकाला घेऊन आपण MPSC ची बॅच आता सुरू करत आहोत. जर कोणाला सुरू करायचं असेल तर तुम्ही ते त्या पद्धतीने सुरू पण करू शकता. ओके, आता तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता, कोणीही असू द्यात आणि कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल तर मला तुम्ही विचारा. आहे का ना, प्रेम नावाचा झटका कधी येतो आणि कधी आयुष्य आपलं बर्बाद करते कळतच नाही. मी बोललो ना तुम्हाला की मी जर थोडा अवांतर झालो तर कोणीच हलत नाही, आणि अवांतर गोष्टी आपल्याला जास्त आवडतात, बरोबर आहे की नाही? बघा, मी फक्त प्रेम शब्द वापरला तर सगळे हसायला लागले, म्हणजे एवढी शक्ती त्या प्रेमामध्ये आहे. पण ही शक्ती कन्वर्ट करायची असेल तर अभ्यासामध्ये कन्वर्ट करा. आम्ही जो ज्या ज्या ठिकाणी गेलोय त्या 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 ठिकाणी आम्ही फक्त अभ्यासाचं व्याख्यान दिलंय. असं प्रेमाचा जागड हुद्दा जर मध्ये घुसवला, पोरगा आधी त्याचा विचार करते की प्रेम प्रेम म्हणजे काय असतं, मग पोरग तिथून फरार होण्याच्या तयारीत असतं. त्याच्यामुळे बघा, अभ्यास करत असताना प्रॉपर नियोजन केला तर तुमचं आयुष्य हे 100% सक्सेस होऊ शकते. आणि जर तुम्हाला 100% सक्सेस व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये मेहनत करण्याची शक्यता खूप मोठी पाहिजे. तुम्ही जर पॉझिटिव्ह विचारानं जर येत असाल तर तुम्हाला यश लवकर भेटते. एखादा जर तुमच्या सोबतचा मुलगा असेल आणि तो जर म्हणत असेल की MPSC खूप अवघड असते, याच्या नादाला लागू नको, तर आपलं पहिलं काम आहे, तुला जर 100% परीक्षेची तयारी करायची असेल तर आधी त्या मुलाला आपण बाहेर फेकलं पाहिजे, त्याच्या सहवासातून आपण दूर गेलो पाहिजे, हे आपलं पहिलं काम असलं पाहिजे. कारण का MPSC करत असताना पॉझिटिव्ह एनर्जी खूप महत्वाची आहे, म्हणजे आपल्या विचारांमध्ये बदल करून आणणं खूप गरजेचं आहे. आणि मुलींनी तर ह्या क्षेत्रामध्ये जास्त आलं पाहिजे. मला वाटते सावित्रीबाई फुलेंना जे मुलींसाठी खूप जास्त मेहनत घेऊन तुम्हाला आज तुम्ही जे इथं काही बसायला लागलेले आहात याचं सगळं श्रेय त्या विचार समाज सुधारकांनाच आहे. त्यांच्या विचारांमध्ये त्या काळात बदल झालेला होता, आजही आपल्याला आपल्या विचारांमध्ये या काळात बदल आणता येत नाही. आता बघा, ग्रामीण भागामध्ये जर गेलात तुम्ही तर 12वी नंतर MPSC करायची की नाही किंवा 12वी नंतर शिकवायचे की नाही हेच प्रश्न आहे. तुम्ही आजही बघा, शिकू देत नाहीत मुलींना, 12वी झाली की लग्नाचंच असते विचार असते, तुम्ही बघा. त्याच्यामुळे बघा, आणि इकडे हे पोरांनो, मुलीचं एक सोपं असते. समजा आता आमच्या एका मित्राला इंटरव्ह्यू मध्ये हुंड्याच्या बाबतीत बोललेले होते, म्हणून तुम्हाला हुंड्याकडे नेतो आणि तो प्रश्न सांगतो. बघा, त्यांनी म्हटलेले होते आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे येतो. त्यांनी काय म्हटलेले होते, तुम्ही तर मराठवाडा या रिजन मधून येता, त्यातल्या त्यात नांदेड या रिजन मधून येता, तर मग तुम्ही आता DC DYSP झाला तर तुम्ही हुंडा किती घेसाल? हा प्रश्नचिन्ह खूप डेंजर होता. आणि त्या विद्यार्थ्यांना जर म्हणलं असतं, नाही सर, समाज सुधारकांचा खूप जास्त माझ्यावर इफेक्ट आहे आणि मी मात्र एकही रुपया हुंडा घेत नाही, याला 0 मार्क दिला असतो. कारण आपण ज्या कल्चर मधून आहोत, ज्या एरियामधून आहोत, तशा प्रकारची उत्तरं देणं अपेक्षित काय असतात की सर, मी माझ्या घरच्यांना नको घेऊ अशा पद्धतीचा हट्टहास किंवा प्रयत्न मात्र 100% करेन, परंतु ते त्यांच्या मानधनासाठी काहीतरी एक छोटीफार अमाऊंट घेतील, पण मी जो हुंडा आहे तो हुंडा मी त्यांना घेऊ देणार नाही, अशा पद्धतीचं तुम्ही आन्सर देऊ शकता. आणि पोरांनो, नोकरी है तो छोकरी है, नोकरी है तो छोकरी है, नाही तर काही खरं नव्हतं.